नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवत आहे मस्त चटपटीत अशी टोमॅटो शेव भाजी. जेव्हा कधी घरात कोणतीही भाजी नसेल तर अशा वेळी तुम्ही टोमॅटो शेव भाजी बनवू शकता. अगदी घरामध्ये सहज उपलब्ध होणाऱ्या साहित्यामध्ये बनवता येते. तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर सुरुवातीला टोमॅटो शेव भाजी बनवण्यासाठी इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक असे चिरून घेतले आहेत. जेवढी भाजी बनवायची आहे त्याप्रमाणे तुम्ही टोमॅटो आणि कांद्याचे प्रमाण वाढवू शकता. कांदा बारीक असा चिरून झाला की इथे मी 4 टोमॅटो घेतले आहेत. आता टोमॅटो शेव भाजी बनवतोय तर टोमॅटो थोडेसे जास्तच लागणार आहेत. यातले 2 टोमॅटो बारीक असे चिरून घेणार आहे आणि उरलेले 2 टोमॅटो रफली चॉप करून मिक्सरमध्ये टोमॅटो प्युरी करून घेणार आहे. भाजीमध्ये आपण कसलंही वाटण तयार करून घालणार नाही आहोत, त्यामुळे इथे मी टोमॅटो प्युरी करून घेतली आहे, जेणेकरून भाजीला एकसंधपणा येईल. त्यानंतर इथे मी 2 तिखटवाली हिरवी मिरची बारीक चिरून घेतली आहे. पाहिजे तर तुम्ही कमी तिखट असणारी मिरचीसुद्धा यामध्ये वापरू शकता. सगळी पूर्वतयारी आपली झालेली आहे. तर आता पुढची प्रोसेस करूयात. तर त्यासाठी गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये तेलाच्याच पळीने 2 पळ्या तेल घातलं आहे. आता ज्यांना खूप जास्त तेलकट आवडत नाही ते कमी तेलामध्ये सुद्धा ही भाजी बनवू शकतात. तर तेल तापलं आहे. आता यामध्ये 1 चमचा जिरे, चिरून घेतलेली हिरवी मिरची, त्याचबरोबर बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. बारीक चिरलेला कांदा यामध्ये घातला आहे. आता गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवून कांद्याचा हलकासा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. खूप जास्त डार्क रंग पण नाही येऊ द्यायचा, नाहीतर भाजीमध्ये कांद्याचा करपटपणा लागू शकतो. त्यामुळे कांदा हा थोडासा गोल्डन ब्राऊन रंगावर परतून घ्यायचा आहे. तर बघू शकता कांदा हा छान असा परतून झालेला आहे. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेले टोमॅटो घालायचे आहेत. बारीक केलेले टोमॅटो घातले की टोमॅटोसुद्धा मध्यम आचेवर चांगले मऊ होईपर्यंत परतून घेणार आहोत. त्यासाठी यामध्ये पाव चमचा मीठ घातला आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे सुद्धा मीठ घालू शकता. मिठामुळे टोमॅटो जो आहे ते थोडा वेळ परतल्याने चांगले मऊ पडतात, त्यामुळे या स्टेपला लगेच मीठ घाला. तर साधारणतः 2 ते 3 मिनिटं टोमॅटो चांगले मऊ होईपर्यंत परतून घेतले आहेत. आता यामध्ये आपण जी टोमॅटो प्युरी तयार करून घेतली होती ती घालायची आहे. टोमॅटो प्युरी घातली की यामध्ये 1 चमचाभर आलं आणि लसणाची पेस्ट घातली आहे. त्यानंतर घातलेले सगळे जिन्नस हे चांगले एकत्र मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. यामुळे टोमॅटो जे जास्तीचं पाणी असतं ते कमी होतं. तर बघू शकता यातलं पाण्याचं प्रमाण हे कमी झालं आहे. आता यामध्ये काही कोरडे मसाले घालणार आहोत. तर सुरुवातीला 1 चमचा धने पावडर, 1/4 टीस्पून गरम मसाला पावडर घालायची आहे. गरम मसाला पावडर घालणं हे ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल. त्याचबरोबर 1 चमचा लाल तिखट घातला आहे. तिखटाचं जे प्रमाण आहे ते कमी अधिक सुद्धा करू शकता.
आता यामध्ये 2 चमचे कांदा लसूण मसाला घातला आहे. शेवटी मग 1/4 टीस्पून हळद घालून सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे सगळं चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तर त्यासाठी मसाला चांगला परतला जावा यासाठी थोडंसं पाणी घालून परतून घेणार आहे. तर साधारणतः 2 ते 3 मिनटं मसाला मध्यम आचेवर छान असा परतून घेतला आहे. तर या स्टेपला यामध्ये 1 ग्लासभर पाणी घालणार आहोत. पाणी जे आहे ते थोडंसं जास्तीचं घालणार आहोत, कारण यामध्ये शेव घातली की याला दाटसरपणा येतो, म्हणून मग शक्यतो पाणी हे थोडंसं जास्तीचं घाला. पाणी घालून झालं की व्यवस्थित मिक्स करून घेतलं की याला मध्यम आचेवर एक उकळी आणायची आहे. तर याची कन्सिस्टन्सी जी आहे ते तुम्ही बघू शकता. कन्सिस्टन्सी ही आवडीप्रमाणे कमी अधिक सुद्धा करू शकता. तर एक उकळी आलेली आहे. तर आता यामध्ये 1 कप जाड शेव घातली आहे. तुमच्याकडे जी उपलब्ध असेल ती घालू शकता. खूप बारीक असलेली शेव यामध्ये घालू नका, कारण ती पटकन मऊ पडते. तर शेवटी मग बारीक चिरलेली कोथिंबीर घालून गॅस बंद केला आहे. तर तयार टोमॅटो शेव भाजी ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकता, खूप मस्त लागते. तर एकदा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर आजची ही एकदम सोपी आणि खूप जास्त वेळ न घालवता तयार होणारी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसहित. तोपर्यंत उज्ज्वलाच किचनला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.